जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांचा नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील दुर्गम भागातील ओडीबारी व मोठीबारी येथे पायी दौरा. जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी प्रशासनातील अधिकारी व फीडिंग इंडिया या अशासकीय संस्थेच्या टीमसोबत नंदुरबार जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात असलेल्या तळोदा तालुक्यातील ओडीबारी व मोठीबारी पाड्यांना भेट दिली आहे. बालविकासावर भर देण्यासाठी त्यांनी ओडीबारी येथील अंगणवाडी येथे भेट दिली आहे. यावेळी त्यांनी पुढील एक महिन्यात या भागातील अडीअडचणी पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित ग्रामसेवकांना देण्यात आल्या असून, गर्भवती व स्तनदा मातांशी संवाद, त्यांच्या अडचणी जाणून घेऊन उपाययोजनांबाबत चर्चा केली. सुमारे अर्धा तास पायपीट करून जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी या ठिकाणी पोहोचल्या होत्या. रस्ता नसल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी अर्धा तास पायी चालत पाड्यावर पोहोचून स्थानिक ग्रामस्थ व अंगणवाडीतील महिलांसोबत संवाद साधला. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हा परिषदेचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी कृष्णा राठोड, बालविकास प्रकल्प अधिकारी तळोदा सागर वाघ, विस्तार अधिकारी तळोदा हाबेल गावित, फिडिंग इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित सिंग, कार्यकारी अधिकारी पवनकुमार पाटील, नीती आयोगाच्या ब्लॉक फेलो वैष्णवी रामडोहकर. दुर्गम भागात विकास व सुविधा पोहोचवण्यासाठी प्रशासनाच्या संकल्पनेतून एक महत्त्वपूर्ण पाऊल असणार असल्याचे यावेळी जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.